हा जगन चैत्या, ह्या दोन टोपल्यामध्ये निंब दिले आहे तुम्हाला विकासाठी गावामध्ये. एका टोपल्यामध्ये 10 किलो निंब आहे ना दुसऱ्या टोपल्यामध्ये 10 किलो निंब आहे, म्हणजे 20 किलो निंब आहे म्हणले. जा म्हणलं गावामध्ये, या म्हणलं विकून निंब.
बाबा हे निंब म्हणलं किती रुपये किलो विकायचे मग गावामध्ये?
अबे का जगन, किलवान नको विकू म्हणलं निंब, खूप महाग आहे का निंब आता. हा एक निंबू म्हणलं 5 रुपयात विक. किती रुपयात? 5 रुपयात. नाही तर किलवाने विकत बसशील का?
अहो बाबा गावातल्या एखाद्या माणसानं जर म्हटलं 1 किलो निंबू पाहिजे मग त्याला कसं द्यायचे म्हणलं?
बे तर त्या माणसाला सांगायचं ना, किलवाना निंबू विकत नाही म्हणा, 5 रुपयाचा एक निंबू आहे म्हणा. हा घेशील तर घे म्हणा, नाही जा म्हणा घरी.
ठीक आहे म्हणलं बाबा, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही आता. हा जातो म्हणलं गावामध्ये, 5 रुपये निंबू 5 रुपये निंबू विकतो म्हणलं, काही किलवान नाही का निंबू प्रमाणे विकतो म्हणलं.
जा लवकर जा.
खाल्लं का रे मारती झुम्मर मटण खाल्लं का म्हणलं काल?
हो खाल्लं ना म्हणलं जबऱ्या, एक नंबर होतं म्हणलं मटण. हा बढ्या म्हणलं 2-3 टाइम खाल्लं म्हणलं मटण. नाही खाल्लं म्हणलं जबऱ्या मस्त म्हणलं 4-5 टाइम. 1 किलो नेलं म्हटलं, माझ्या घरचे म्हणलं कोणी खात नाही, माझ्या घरचा बुडा नाही खात, मावली आई नाही खात, मस्त एकट्यानं दडपलं म्हणलं 4-5 टाइम.
मजा आहे बाबा तुमची, तुम्हाला मटण खायला भेटलं. माय बिन शांताराम काकाले मलेन देवलाल काकाले मटण खायलाच नाही भेटलं बा.
कोण मिले का जबऱ्या तुम्हाला मटण खायला भेटलं? काऊन?
कायचं काऊन, माय त्या शिवलाल पाशी मला 1.5 किलो मटण वाचलं होतं, सगळ्याला म्हणलं विकून टाकलं त्यानं मटण, ना आमच्यासाठी ठेवलंच नाही. काय भेटल मग गेलो बा म्हणलं वापस, भेटलंच नाही खाले.
बरं झालं मला जबऱ्या, आम्ही 4 जण म्हणलं लवकर चालले गेलो. हा 4-5 किलो मटण वाचलं होतं. सरपंच साहेब, मी, कंदील आप्पा, मारुती 4 जण गेलो लवकर, बरोबर आम्हाला मटण भेटलं, नाही तर आम्हाला भेटत होतं मटण.
हो बा झुम्मर, तुमचे नशीब म्हणलं चांगले आहे म्हणून तुम्हाला मटण भेटलं. आमचं नशीब खराब आहे ना शांताराम काकाचं मायवालं, म्हणून आम्हाला मटण काही खायला नाही भेटलं काल. आज जातो मस्तपैकी बाजारामध्ये घेऊन येतो म्हणलं 2-2 किलो मटण.
आज चलो निंबू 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 वाले निंबू वाले आंबट आंबट निंबू वाले निंबू वाले निंबू निंबू निंबू.
इकडे बे लेका जगण्या, इकडे म्हणलं का होय बे निंबू होय का? इकडे आण म्हणलं, इकडे आण.
आज चलो निंबू वाले निंबू वाले निंबू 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 आंबट आंबट निंबू निंबू वाले. घ्या रे भाऊ जबरू पाहिजे का निंबू पाहिजे का?
कुठून आणले बे लेका जगण्या निंबू? हा 2-2 टोपल्यामध्ये निंबू आणले आहे, कुठून आणले? चोरून तर नाही आणले निंबू?
जबरू तुले का चोरलेले निंबू दिसू राहिले आहे का? माया वावरातल्या झाडाचे निंबू आहे म्हणले.
अबे लेका जगण्या, तुझ्या वावरात कुठून पैदा झाले म्हणलं निंबाचे झाड? हा दररोज मी तुझ्या वावरातून जातो म्हटलं, तिथं निंबाचे झाड दिसत नाही, ही निंब आले कुठून?
जबरू त्या विहिरी पाशीच म्हणलं 2-2 निंबाचे झाड आहे ना, ते आडपास आहे म्हणलं निंबाचे झाड, तुम्ही पाहिले नाही का? आज जातो बरं त्या विहिरीपासून, तिथं तुला निंबाचे झाड दिसते.
ठीक आहे, किती रुपये किलो लावलेले लिंब?
किलवाने विकत नाही म्हणलं लिंबू, 5 रुपयाचा एक निंबू आहे, पाहिजे का सांग लवकर, नाही चाललो म्हणलं समोर. 5 रुपयाचा निंबू.
अबे लेका पोट्ट्या, 5 रुपयाचा निंबू घेते का बे कोणी? किलवाना सांग म्हटलं, किलवाना. 5 रुपयाचा निंबू म्हणून राहिला लेकाचा, किलवान सांग.
काय म्हटलं जबरू, किलवान नाही विकत म्हणलं निंबू, माझ्या बापानं सांगितलं मला किलवान विकू नको म्हणे निंबू, 5 रुपयाचा निंबू घेत असन तर देतो म्हणे, नाही देतो म्हणे घराकडे वापस. पाहिजे का लवकर सांग म्हणलं जबरू 5 रुपयाचा निंबू. झुम्मर भाऊ हा मारते, पाहिजे का म्हणलं निंबू 5 रुपयाचा? आम्ही लेका जगणे आज का करू बे निंबू घेऊन? काल म्हणलं बोकडाचं मटण होतं तर काल नाही घेऊन आला मला निंबू, आज काय करू म्हणलं आम्ही घेऊन? जबऱ्या तुला आज मटण खात आहे ना, घेऊन घे मला निंबू घेऊन घे.
सांग ना लवकर जगण्या, 1 किलो निंबाचे पैसे किती घेत होतं? हा? आज म्हणलं 2 किलो मटण आणायचं आहे बोकड्याचा बाजारातून, त्याच्या संग म्हणलं निंब लागन ना. सांग लवकर 1 किलो निंबाचे किती घेत रुपये?
जबरू किलवाने विकत नाही, एक वे नाही दोन वे नाही 10 वेळा सांगू राहिलाय. आता लवकर सांग म्हणलं, 5 रुपये निंबू घेत असन तर सांगतो, नाही चाललो म्हणलं तिकडं. पाहिजे का लवकर सांग.
जा बे, नाही घेत म्हणलं 5 रुपये निंबू. मग आम्ही 5 रुपये निंबू परवडते का बे? जा तिकडे समोर विकतो, जा लवकर.
काय म्हटलं नाही घेत तर तुझ्यासारखे गावामध्ये 10 पडले निंब घेणारे, तुला नाही घेतले तर माझे निंब खपणार नाही का? चल रे ते समोर चाल. चलो निंबू निंबू निंबू, 5 रुपये निंबू, 5 रुपये निंबू, आंबट आंबट निंबू निंबू निंबू.
शिवलाल भाऊ, कालच्या मटणानं काही पोट नाही भरलं म्हटलं. ते 1.5 किलो मटण होतं फक्त आपल्यासाठी. मग आपणच बोकडे घेतले आणि आपणच कापले आणि आपल्यासाठी मला 1.5 किलो मटण होतं. अबे बाबा, 1.5 किलो मटणानं पोट नाही भरलं तर चाल मग आज बाजारामध्ये. हा टाक म्हणलं 200-200 रुपये, घेऊन येऊ म्हणलं मटण 1 किलो. हा चालतं का? ठीक आहे ना म्हणलं शिवलाल भाऊ, हा 200-200 रुपये ना. ठीक आहे, माऊली 200 देते, मी 200 देतो ना, तू 200 म्हणजे 600 रुपये 1 किलो मटण आणून घेऊ. हा चाल मग आज. झाली का म्हणलं तयारी झाली काय? कसं चालतं का बाबा? आता आंघोळ फांगोळ तयारी तर करावंच लागेल ना बे. का उठलं सुटलं चालतं म्हणलं त्या बोकड्याच्या मटण आणाले बाजारामध्ये. जा ना म्हणलं तुम्ही आंघोळ फांगोळ करा, तयारी करा, या म्हणलं माझ्या घराकडे, मग जाऊ म्हणलं सोबतच. ठीक आहे म्हणलं, येतो म्हणलं आम्ही आंघोळ फांगोळ करू ना. ठीक आहे, या लवकर या.
चलो निंबू आले निंबू आले निंबू आले.
कोण होय रे बाबा निंब घेऊन आलाय मला विकाले? कोण होय? तुलाल भाऊ जगन्नाथ चेत्यावर मला निंब घेऊन आलाय. बोलू का, घ्यायचे का निंबू? आज मटण बी आहे मला, बोकड्याचं मटण आणायचं आहे ना आपल्याला बाजारातून, तर घेऊन घेऊ म्हणलं निंबू, खाली पाहिजे त्या बोकड्याच्या मटणासोबत. बोलू का? आता मीच बोलतो. इकडे या बे बोट्यो, या म्हणलं इकडे या, निंब घेऊन इकडे या. ये बे चेत्या जगन, निंब घेऊन या म्हणलं इकडं.
चला चला निंबू निंबू निंबू, आंबट निंबू निंबू निंबू. चला चला लवकर सांगा शिवलाल काका किती पाहिजे म्हणलं निंबू?
बे का जगण्या, किती पाहिजे ते सांग ना बे. किती रुपयाचा निंबू आहे? एक निंबू सांग मला किती रुपयाचा आहे, आम्हाला जास्त नाही पाहिजे. एक निंबू सांग, एका निंबाची किंमत सांग.
निंबू का 5 रुपयाचा, 5 रुपयाचा.
अबे लेका जगन, तो या बापान तरी पाहिला होता का म्हणलं 5 रुपयात निंबू? मग आम्ही चाराण्यामध्ये म्हणलं 50 पैशामध्ये तो निंबू म्हणलं कोणी विचारत नाही, कोणी खात नाही. हा तू म्हणतो 5 रुपयाचा निंबू आहे.
शिवलाल काका मायवाली किंमत 5 रुपये निंबाची, तुला पटत असेल तर घे म्हटलं, नाही चाललं म्हणलं वापस. पाहिजे का 5 रुपयाचा निंबू? हा फुकट नाही भेटत म्हणलं, 5 रुपयाचा सांग असं म्हणलं तू मायावाला काका, पण 5 रुपयाचा निंबू भेटन.
अबे लेका जगण्या, 5 रुपयाचा कुठं बे? दे म्हणलं 10 निंबू दे, 10 रुपयात दे लवकर.
शिवलाल काका कुठं पाहिले होते का 10 रुपयात 10 निंबू भेटते म्हणून? हा तुम्हाला सांगू राहिला बा 10 रुपये 10 निंबू दे म्हणून, ते नाही जमत. 5 रुपयात निंबू घेत असेल सांग, 50 रुपये दे 10 निंबू घे.
अबे लेका बोट्या, दाखवा तुले आता, दे ना लवकर, दे लवकर.
शिवलाल काका तू जे टर्राबाजी आहे म्हणलं हुकुमशाही, ते आपल्यापाशी नाही चालत. नाव काय म्हणलं मायावाला माहित आहे ना? जगन भाऊ आहे म्हणलं, जगन भाऊ. जगन भाऊ बसून चांगले चांगले तिसमा खान पाहून जाते. तू तर काय लागला म्हणलं काहीच नाही.
अबे लेका दाखवू का बे तुले आता कानाच्या खाली दिन लेका ज्या. हा पोट्टे लेका मापेक्षा काही लहान आहे तू, अंड्यातून निघाला नाही न मले लेका तू हे टराबाजी करू राहिला का बे? हा दे लवकर निंब दे दा.
चलो निंबू निंबू निंबू, 5 रुपये निंबू निंबू निंबू, 5 रुपये निंबू निंबू निंबू. पाहिजे का 5 रुपयात तर सांगा, नाही चाललं म्हणलं. चाल रे ते.
जाऊ दे ना काय शिवलाल भाऊ, काय घेतो म्हणलं 5 रुपयाचा निंबू? आज आता मटण आणायला चाललोच आहे ना आपण बाजारामध्ये, तिथून आणून घेऊ म्हणलं. 2 रुपयाचा निंबू भेटते इथं, काय 5 रुपयात घेत बसतं म्हणलं बाबा. तसंच करावं लागेल ते, बाजारात गेल्यावरच आणावं लागेल ते निंबू. इथं काही नाही म्हणलं, ते 5 रुपयाचा निंबू परवडते का आपल्याला? जा बे बोटले का जेवण जा, नाही पाहिजे म्हणलं तू याला 5 रुपयाचा निंबू. जा लवकर पाहिजे इथून.
बोलवलं काय म्हटलं? हा, इथं का लग्न होतं का आम्हाला बोलवलं इथं? हा, जेवण होतं का म्हटलं? कोण बोलवलं? हा, तूनच बोलवलं म्हणलं निंबू पाहिजे म्हणून. जरा ते काय म्हणलं, या बिनफालतू या लोकांसोबत बोलून काही फायदा नाही. चल लवकर समोर चल. चला निंबू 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 निंबू, 5 रुपये निंबू निंबू निंबू, आंबट निंबू निंबू निंबू.
भेटलं का का शांताराम भाऊ मटण भेटलं का काल का नाही भेटलं? नाही भेटलं म्हणलं सरपंच साहेब. त्या शिवलाल पाशी म्हणलं 1.5 किलो मटण वाचलं होतं. काय म्हणलं ते 1.5 किलो मटणामध्ये जबऱ्याचं मायावाला त्या देवलाल भाऊचं होत होतं का? येऊन गेलं म्हणलं वापस भाऊ. मग आता शांताराम भाऊ माया घरी कोण नाही आला? अर्धा किलो मटण वाचलं होतं म्हटलं, आला कोण नाही? सरपंच साहेब, आता अर्धा किलो मटणामध्ये देवलाल भाऊ मी जबऱ्या होत होतो का नाही? मग त्याच्यापेक्षा कायले भाऊ यावं कोणाच्या घरी, आलोच नाही मग.
चलो निंबू निंबू निंबू, 5 रुपये निंबू, 5 रुपये निंबू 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 निंबू. चला पाहिजे का निंबू निंबू?
इकडे बे जगण्या, इकडे म्हटलं निंबू घेऊन ये इकडे.
पाहिजे का सरपंच साहेब निंबू? एक नंबर आंबट आंबट निंबू आहे म्हटलं, लोणचंही होते म्हणलं त्याचं, जेवणासोबतही खाले होते. पाहिजे का? एक नंबर निंबू आहे.
किती रुपये निंबू आहे बे? किलवानी इकूर आला निंबू?
नाही सरपंच साहेब, किलवान नाही इकू राहिला आहे. माझ्या बापानं सांगितलं आहे किलवान नको इकू म्हणे, एक निंबू 5 रुपयात देतो म्हणे, एक निंबू 5 रुपयात.
काय बोलतो बे जगन, 5 रुपयाचा एक निंबू? माय बिन 2 दिवसा पहिलं बाजारामध्ये गेलो होतो, ते 1 रुपयाचा निंबू होता. नाही तू याला निंबू कोणता होय? सोनं लागल्या का त्या निंबाले? 5 रुपयाचा इकूर आले का?
शांताराम काका, ते बाजारातले निंबू म्हटलं विलायती होय विलायती, हे गावरानी म्हणलं, गावरानी गावरानी माल म्हणलं खा, एक नंबर खुश राहा.
अबे ले काय जगण्या, कायची गावरानी आणि कायची विलायती बे? निंबासारखी निंबू. हा मायबीन गावरानी कोणते आणि ते विलायती कोणते बे?
शांताराम काका, विलायती म्हणजे जे पावडर न ते पिकवलेले निंब राहते का नाही ते होय म्हणलं विलायती. हे गावरानी म्हणलं गावरानी, डायरेक्ट झाडावरून तोडलेले होय म्हणलं झाडावरून. हा, हे गावरानी निंब आहे, खाऊन पाय म्हणलं एक वेळा.
ठीक आहे, तू एक काम कर, आता काही इथं मी थैला वैला आणला नाही आहे, तू जा म्हणलं माझ्या घराकडे. हा शांती असं म्हणलं घरी, तिले सांग शांताराम काकानं 1 किलो निंबू घ्यायचे सांगितले म्हणा. 1 किलो निंबाचे केवढे पैसे होते किती नाही ते तिच्यापासून घेऊन घेतो.
शांताराम काका, माया बाप म्हणे किलवाने इकजू नको म्हणे निंबू, कोणी राव म्हणे तो, हा तरी द्यायचे नाही म्हणे, 5 रुपयाचा निंबू विकायचा म्हणे.
ठीक आहे ना तर बे, हा 5 रुपयाचा ना, तर एक काम करतो ना, 20 निंब देऊन देतो. किती? 20 निंब. किती रुपये होते 20 निंबाचे? 5 2 10, 100 रुपये घेऊन घेतो म्हणलं शांतीपासून. जा लवकर.
ठीक आहे म्हटलं. सरपंच साहेब, तुळशीराम बाप्पा, कंदील बाप्पा, पाहिजे का म्हटलं तुम्हाला निंबू पाहिजे का?
नाही बा जगन, ते 5 रुपये निंबू बा परवडत नाही. शांताराम भाऊले दे म्हणलं ते निंबू 5 रुपयाचा, आम्ही नाही खाऊ शकत ते 5 रुपयाचा निंबू एक. जा म्हणलं तिकडं शांताराम का भाऊच्या घराकडे जा आणि शांताबाईले म्हणा निंबू सांगितले म्हणा शांताराम काका ना, जा जा देऊन देजो.
हो का म्हणलं शांताराम काका, 20 निंबू देऊन देईन का?
जा लवकर, माझ्या नाव सांगून देजो ना, पैसे घेऊन घेतो 100 रुपये आणि 20 निंबू देऊन देजो. हा जा लवकर.
चला निंबू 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 निंबू, 5 रुपये निंबू, 5 रुपये निंबू.
काय बापा गंगूबाई, पाणी नाही येऊ राहिला म्हटलं. हा, पेरणी करून टाकले सोयाबीनची, ते पराठीची लागवड करून टाकली, पण वरचा मला पाणी येऊच नाही राहिलाय. दररोज आभाळ उठत जाते पण पाणीच नाही येत. हो ना शांताबाई, काय करावं काय नाही काय समजूच नाही राहिलं शेतकऱ्यानं. हा एवढं मोठं महागाचं बियाणे टाकून दिलं मला जमिनीमध्ये, ते पराठीची लागवड झाली माईवाली, आणि सोयाबीनचं पेर नाही झालं, सगळ्या लोकांचं झालं, पण पाणीच नाही येऊ राहिलाय. काय म्हणलं एक पूर बी नाही गेला म्हणलं पाण्याचा. काय करते काय नाही या पाणी, हा येते का नाही येत तर माहीतच नाही बापा. या शेतकऱ्याला म्हणलं खूपच विचार आलाय. हा मागच्या वर्षी तरी बरा पाणी आला होता, पण ह्या वर्षी मला सगळं पेरून दिलं आहे, पण पाण्याचं काही नामोनिशानच नाही. कुठं पडते कुठं नाही पडत. आज इथं पडते तर उद्या तिथं पडते, परवा इथं पडते तर नरवा तिथं पडते. चला निंबू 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 निंबू, 5 रुपये निंबू निंबू निंबू, आंबट निंबू निंबू निंबू. हो गंगूबाई, हा जगन होय हा जगन. हो शांताबाई जगन होय, निंबू आणले का नाही विकाले? इकडे रे जगन, इकडे म्हणलं, इकडे आण निंबू. कसे दिले रे निंबू? हा किती रुपयाचा एक निंबू आहे? नाही किलवान किती रुपये इकू राहिलाय? शांता काकू किलवान नाही इकू राहिला म्हणलं मी निंबू, 5 रुपयाचा एक निंबू आहे. बापा बापा, 5 रुपयाचा का रे जगन? हा एक निंबू, हा खूप झाले ना ते. हा 2 रुपयाचा सांग, 2 रुपयाचा देऊन दे मला निंबू एक. शांता काकू गावरान निंबू आहे गावरानी, ते बाजारातले थोडे म्हणलं विलायती, ते पावडर पिकवलेले निंबू नाही बाई, हे डायरेक्ट झाडावरून तोडलेले निंबू आहे. सांग लवकर पाहिजे का? नाही बाबा कोण खाईन बाबा ते 5 रुपयाचा निंबू. शांता काकू मला निंबू द्यायला पाठवलाय म्हणलं शांताराम काका ना, ते 100 रुपयाचे निंबू देऊन देतो म्हणे 20 न पैसे घेऊन घेतो म्हणे शांतीपासून. तर शांताराम काका म्हणलं तिकडे 4-5 लोक म्हणलं झाडाखाली उभी आहे, तर पाहिजे का सांग लवकर. शांताराम काका म्हणे देऊन देतो म्हणे निंबू. पण जगन ते 5 रुपये खूप झालं म्हणलं किंमत एका निंबाची. हा एक काम कर, 3 रुपयाच्या हिशोबानं मला 20 निंब देऊन दे म्हणलं. नाही म्हणलं शांता काकू नाही परवडत ना, माझ्या बापानं नाही द्यायचं सांगितलं कोणाला. 5 रुपये म्हणजे 5 रुपये, 5 रुपये निंबू घेत असेल कोणी तर द्यायचे म्हणे, नाही तर घरी आणतो म्हणे बाबा टोपले. ठीक आहे बाबा देऊन दे म्हणलं 20 निंबू. तुझ्या शांताराम काकांना सांगितलं का घ्यायचे म्हणून? हो म्हणलं शांता काकू, जा म्हणे घरी, शांतीला म्हणे 20 निंबू घ्यायला लावून देतो म्हणे. हा मायवाली गोष्ट जर एकीने वाटत असेल फोन लावून पाय. हा ठीक आहे मला देऊन दे म्हणलं 20 निंबू, दे लवकर. ते अन्न म्हणलं ढोमणं भोमणं, हा एखादी म्हणलं ते वाटकं फाटकं आणणं त्याच्यात द्यायला लागन निंब, पुडके बुडकी नाही मायापाशी. ते देणार आहे असे देणार काय ते का निंब काय इथून पळून चालले आहे? दे म्हणलं इथं ठेवतो खाली, दे लवकर. ठीक आहे. तुले हो गंगू आजी, तुले बी पाहिजे का म्हणलं निंब? हा कंदील आपा खात असेल निंब घरी जेवणासोबत पाहिजे काय? नाही बाबा म्हणलं पाहिजे ते तुझ्याला कंदील आपा खातच नाही म्हणलं ते आंबट चिंबट वस्तू. हा म्हणलं पाहिजे शांता बैल देऊन दे मला निंब. देणार रे नाही घेत म्हणलं ते गंगूबाई नाही घेत म्हणलं निंब, ते आवडतच नाही निंब. हा मला दे म्हणलं लवकर, दे लवकर. ठीक आहे म्हणलं शांता काकू, देतो देतो थांब. दे म्हणलं शांता काकू पैसे दे. अरे आता जाता जाता तुझ्या शांताराम काकाच्या बंगालीमध्ये ते 500 रुपये नेले दे ना, तेच मागून घेतो म्हणलं. आता काय मी अंदर जाईन आता अजून म्हणलं ते कपाट खोलायला लागत, त्याच्यापेक्षा जा म्हणलं तुझ्या शांताराम काकाला मागून घेतो 100 रुपये, जा लवकर. हो शांता काकू, शांताराम काका म्हणे तुले मागतो म्हणे 100 रुपये, तू सांगू राहिली शांताराम काकाला मागतो म्हणून 100 रुपये, आता मागू कोणाले? अरे जगा तुझ्या शांताराम काका पैसे पैसे आम्हाला 500 रुपये, मायवाला नाव सांगतो का शांता काकूनच पाठवलाय म्हणा तुझ्या पैसे ते पैसे घ्यासाठी 100 रुपये, जा लवकर. ठीक आहे. मग काय बा तुम्ही बुडा बुडी तर अशी आहे, एक म्हणते बुडा म्हणते बुडी पैसे जा ना, बुडी म्हणते बुड्या पैसे जा, काय बा बरेच माणसं आहे बा तुम्ही. चालेल द्या, चाल म्हणलं शांताराम काका पैसे 100 रुपये घ्यायचे, चाल लवकर.